एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आदिवासी पट्टा म्हणजे मेळघाट, यावर सगळ्या राजकीय नेत्यांचे लक्ष असते. तरी देखील तेथील कुटीदा, एकताई, सुमिता, सिमोरी, हातरू या गावांना अनेकदा आजही रस्त्यासाठी, वीजसाठी सरकारकडे मागणी करावी लागते, त्यांना आंदोलन करावे लागते. गेल्या महिन्यात आदिवासी गावकऱ्यांनी सतरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढला होता व धरणे आंदोलन केले होते. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन देखील दिले होते.
बरसों से मैंने पंद्रह दस पंद्रह साल से बहुत ही समस्या है कि हमारा ठीक से रास्ता नहीं हो रहा है. छोटे छोटे रास्ते दो किलोमीटर के, तीन किलोमीटर के जो गांव के अंतर्गत है. और अभी तक का हमारे दो तीन गांव में ऐसे है कि कुटीदा गांव और सुमिता गांव में लाइट नहीं है अभी तक, पचहत्तर साल हो गया है. तो अभी ये हर बार ये जैसा आमदार आमदार लोग आते हैं, खासदार लोग आते हैं, तो ये हमारे जो रास्ता, बिजली, पानी इधर ध्यान नहीं देते. का
मांगनी ये है कि मेरे गांव में आज तक पचहत्तर साल होने के बावजूद भी आज तक रोड और लाइट नहीं है. इसीलिए हम आज खंडू नदी में एक आंगनवाड़ी भेजे गया कर, शासन के कर्मचारी, फिर एक बच्चा एकता से गया, फिर अभी कल परसों पंद्रह तारीख को हमारे एकता से रावजी बेटे कर करके एक व्यक्ति गए, भाई के गया.
त्या आंदोलनाला आणि त्यांच्या दोन वर्षाच्या लढाईला अखेरीस यश मिळाले आहे. पाच नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी व गावकऱ्यांचे चर्चासत्र होते. त्यावेळी निकाल असे निघाले की जिल्हाधिकारी आशिष येरेकरकडून रस्ते बांधणीसाठी निर्देश देण्यात आले आहे. तसेच गावात वीज आणण्यासाठी जरीदा विद्युत प्रकल्पाला मंजुरी देखील देण्यात आली आहे. आदिवासी पट्ट्यातील ज्या गावात अजून वीज पोचली नाहीये तिथे जरीदा वीज प्रकल्पाची मंजुरी मिळाली असून जरीदा विद्युत प्रकल्प म्हणजे ज जलविद्युत प्रकल्पापासून प्रत्येक गावात वीज पोचणार आहे. त्याचसोबत त्यांच्या गावातील ये जा करण्यासाठी एक दोन किलोमीटरचे जे रस्ते आहे आणि दोन गावाला जोडणारे जे उड्डाणपूल आहे त्याच्या निर्मितीचा प्रश्न देखील सुटला असून जिल्हाधिकारी यांनी एक दोन वर्षाचा कालावधी दिला आहे. LOKHITA NEWS जेव्हा गावकऱ्यांशी बोलत होते तेव्हा त्यांनी पूर्ण माहिती दिली आणि आनंद देखील व्यक्त केला.
नमस्कार, मी शुभम चौहान, मेळघाट युवा मोर्चातर्फे. सर्व जनसामान्य मेळघाटाची लोकं आहेत, खुटीदा, सिमोरी, एकताई आणि हतरूप चूर्णी क्षेत्रामधली, या सर्वांचा एक संवेदनशील मुद्दा होता खंडू नदीचा पूल आणि एकंदरीत गावांतर्गत जोडणारे रस्ते जे की वन विभागाच्या परवानगीसाठी थांबलेले होते. यासाठी सोळा तारखेला एक आंदोलन करण्यात आलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. तर यामध्ये सहा एकूण मागण्या करण्यात आल्या होत्या. त्याची आज एक समन्वय बैठक माननीय जिल्हाधिकारी महोदय Amravati येथे घेण्यात आली. त्यासाठी सर्व एकंदरीत जनमनाचे लोक सगळे उपस्थित होते आणि यामध्ये एकूण जे दोन मुद्दे होते विद्युतीकरणाचे, खुटीदा आणि सलिता या गावाचे, तर ते बावीस गावामध्ये ते गावं येत असल्यामुळे तो त्या विद्युतीकरणाच्या प्रोजेक्टमध्ये ते करून घेणार आहेत. तर हा त्या दोन गोष्टीचा होता. आणि खुटीदा जो पूल आणि खंडू नदीचा पूल आणि बाकीचे जे रस्ते आहेत हे एकंदरीत आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत या बैठकीमध्ये. असं एकूणच सहा मुद्द्यांवरती आज चर्चा करण्यात आली आणि त्याचा तात्काळ त्या प्रस्ताव तयार करून संबंधित विभागाला पाठवण्याचे आदेश सन्माननीय जिल्हाधिकारी मार्फत देण्यात आले आहेत.